नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
भारतीय जनता पार्टी रामदासवाडी म्हसोबा मैदान कोकण वसाहततर्फे कल्याण येथे गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मुलांना प्रोत्साहन देऊन त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारता यावी ह्या उद्देशाने गेली अकरा वर्ष भाजप कल्याण शहर अध्यक्ष महेश जाधव व समाजसेविका मिलन महेश जाधव ह्यांच्यामार्फत गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. ह्या वर्षी दहावी बारावीत उज्ज्वल यश संपादित केलेल्यांचा गुणगौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. माळी समाज हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या गुणगौरव सोहळ्यामध्ये विद्यार्थी व पालकवर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महेश जाधव व मिलन जाधव यांच्या स्तुत्य उपक्रमाला उपस्थित पालकांनी व विद्यार्थ्यांनी त्यांच्या कार्याची स्तुती करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महेश जाधव व मिलन जाधव यांनी आयोजित केलेला गुणगौरव सोहळा यांच्या मार्गदर्शनाखाली खरोखरच उल्लेखनीय ठरला. सदरील कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, माजी आमदार नरेंद्र पवार, वरुणजी पाटील, प्रेमनाथजी म्हात्रे साहेब, महेशजी भिवंडीकर सर, शहर अध्यक्ष रितेश फडके, शहर अध्यक्षा नीता देसले, वार्ड अध्यक्ष मयूर केणे, वार्ड अध्यक्ष साधना बुगले हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
अ, महेश जाधव मध्य कल्याण शहराचे भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस यांच्या माध्यमातून आज अ, रामदासवाडी माळी समाज हॉल येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार संपन्न झालेला आहे. मिनल आणि महेश या दोघांनी मिळून गेल्या अकरा वर्षापासून हा उपक्रम सुरू ठेवलेला आहे आणि खऱ्या अर्थानं मुलांना त्यांना त्यांनी मिळवलेल्या मार्कांची शाबासकी ही अपेक्षित असते, घरच्यांची असते, शेजारच्यांची असते, विंगमधल्यांची असते, पण सार्वजनिक सगळ्यांच्या समोर आणि तेही मान्यवरांच्या उपस्थितीत, म्हणजे माजी केंद्रीय मंत्री स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते. अनेक शिक्षण तज्ज्ञ यांनी पालकांना आणि विद्यार्थ्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलं. नुसता सन्मान नाही तर त्यांना पुढील वाटचालीकरता एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन देखील या ठिकाणी उपलब्ध महेश आणि मिलन यांनी या ठिकाणी करून दिलं. त्याबद्दल मनापासून मी दोघांचं आणि त्यांच्या पूर्ण टीमचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने एक सार्वजनिक कमिटमेंट मुलांनी आज मगाशी मी बघितलं, लूडचे विद्यार्थी होते, सरस्वतीचे विद्यार्थी होते, आमच्या निर्जा मॅडमच्या शाळेतले विद्यार्थी होते, नव्वद, पंच्याण्णव, शहाण्णव असे टक्के मार्क मिळालेले आहेत आणि ही परंपरा त्यांनी पुढे देखील कंटिन्यू करावी अशा प्रकारची जाहीर कमिटमेंटच ही एक प्रकारे या शाबासकीमधून ही विद्यार्थ्यांकडनं घेण्याचा एक चांगला उपक्रम महेशने आणि मिलनने या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल मनापासून मी त्यांचे या ठिकाणी कौतुक करतो आणि ज्या विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे त्यांना देखील मनापासून त्यांच्या पुढील वाटचालीकरता खूप खूप शुभेच्छा देतो.
वास्तविक पाहता भारतीय जनता पार्टीचा मी एकोणीसशे पंच्याण्णवपासूनचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टी ही नेहमी तळागाळातल्या लोकांपासून ते जे काही रंजले गांजलेले लोक आहेत त्या लोकांना मदत करण्याचं, तसेच ज्या ज्या लोकांना योजनांचा कधी लाभ नाही भेटला तर त्या लोकांपर्यंत त्या योजना गेल्या पाहिजेत, हाच आम्ही एक पाढा भारतीय जनता पार्टीकडून आम्ही शिकत आलेलो आहोत. वास्तविक पाहता रामदासवाडीमध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. मी एक सामान्य कार्यकर्त्यापासून आज माझी सरचिटणीसपदी आता गेले दोन दिवस नियुक्ती केली. आता या वाटचालीसाठी माझी दखल घेणारे आमच्या या भिवंडी लोकसभेचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब, माझे जुने आणि पहिल्यापासून पाठीवर हात ठेवणारे माझे माजी आमदार नरेंद्र पवार साहेब यांनी जशी मला नेहमी कौतुकाची थाप दिली आणि त्यातून मी प्रोत्साहन घेत गेलो आणि यातूनच मला पुढे जाण्याची काहीतरी आस लागली. अशाच गोष्टीतून मी प्रेरणा घेऊन आज माझ्या प्रभागामधल्या मुलांना जे आता आपलं उज्ज्वल भविष्य आहे हे भविष्य सुरू करण्याच्या वाटचालीवरती आहेत, अशा मुलांसाठी मी एक छोटासा एक प्रयत्न करतोय की त्यांचा गुणगौरव करून आणि तेही अशा वरिष्ठ आणि माझ्या ज्येष्ठ अशा पक्षाच्या आणि जे लोकांसाठी नेहमी तत्पर असतात कामा कार्यासाठी अशा लोकांकडून जर त्यांचा मी गुणगौरव केला तर निश्चितच त्यांना आपली पुढची वाटचाल आणखीन प्रखर करण्याची प्रेरणा मिळेल. आणि यासाठी खरोखर सांगतो, मी नेहमी पाटील साहेब असो, पवार साहेब असो, माझ्या पक्षाचे आणखीन ज्येष्ठ पदाधिकारी असो, मी कधी बोललेलो आहे आणि मला कधी नाही असं उत्तर नाही दिलं, याबद्दल मी शतशः माझ्या वरिष्ठांचे आभार मानतो.
आणि देशाला ऊर्जा देण्याच्यासाठी स्वतः I S होऊन योगदान द्यावं. येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहरातली ही मुलं निश्चितपणाने आपल्याला I S I P S झालेली बघायला मिळतील असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त केलेला आहे. मला खात्री आहे की अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन ही मुलं येणाऱ्या काळामध्ये कल्याण शहराचंच नाही, ठाणे जिल्ह्याचं नाही, तर महाराष्ट्राचं नावलौकिक करतील असा विश्वास आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.